आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पत्नीच्या मृत्यूमुळे शोकविव्हल झालेल्या पतीने पोलिसांमध्ये जाऊन फिर्याद दाखल केली. पोलिसांनी लागलीच तपासही सुरू केला. मात्र तपासामध्ये अतिशय धक्कादायक माहिती समोर आली. ज्या पतीने खुनाची फिर्याद नोंदवली तोच खरा खुनी असल्याचं तपासामध्ये समोर आल्यानं पोलिसांनाही मोठा धक्का बसला. उच्चशिक्षित पतीने त्याच्या पत्नीचा गळा आवळून खून केला. एवढंच नव्हे तर तिच्या मृत्यूनंतरही तिला इलेक्ट्रॉनिक शॉकही दिल्याचं समोर आलं. एकच खळबळ माजली. या प्रकरणी पोलिसांनी स्वप्नील रणपिसे वय सव्वीस या आरोपीला पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास सुरू आहे. पुण्यातील रांजणगाव सांडस येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शीतल रणपिसे वय तेवीस असं मृत महिलेचं नाव असून तिच्या हत्येप्रकरणी पतीला बेड्या ठोकण्यात आल्यात. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी स्वप्नील उच्च शिक्षित आहे. सात महिन्यांपूर्वीच त्याचे शीतलशी लग्न झाले होते. त्याचा स्वभाव संशय असून लग्नासाठी मुली पाहत असतानाही त्याने अनेक मुलींकडे पूर्व आयुष्याबाबत खोदून खोदून चौकशी केली होती. त्याच्या या स्वभावामुळे अनेक मुलींनी त्याला लग्नासाठी नकार दिला होता, असे पोलिसांनी सांगितले. अखेर त्याचे आणि शीतलचे लग्न झाले, पण त्याचा संशयी स्वभाव काही गेला नाही. खुनाची घटना घडली त्याच दिवशी तीन जुलै रोजी शीतल घरात एकटी होती. तिचे सासू सासरे आणि नवरा कामानिमित्त बाहेर गेले होते. दुपारी स्वप्नील घरी आला तेव्हा दरवाजा बंद होता. कोणीच उघडला नाही, मोबाईल फोनही उचलला नाही. त्यामुळे स्वप्नीलने चुलत भावाला रणजितला बोलावून घेतलं. घराच्या पाठीमागील दरवाजाने दोघेजण आत गेले तेव्हा शीतल घरामध्ये बेशुद्ध पडली होती. तिच्या गळ्याजवळ दोरी गुंडाळलेली होती, तर अंगठ्याला इलेक्ट्रॉनिक वायरने शॉक दिला होता. शीतलला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तिला तपासून मृत असल्याचं घोषित केलं. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. घरातील सामान अस्ताव्यस्त पडले होते. शीतलचा खून चोरीच्या उद्देशातून झाल्याची प्राथमिक माहिती तपासात उघडकीस आली. नवविवाहितेचा खून झाल्याने पोलिसांनी कसून तपास सुरू केला. त्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजही पोलिसांनी ताब्यात घेतले. घरातल्यांचीही चौकशी केली असता पोलिसांना स्वप्नीलचं वागणं वेगळं वाटल्याने त्याच्यावर संशय बळावला. अखेर त्यांनी त्याला खाक्या दाखवत चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. चारित्र्याच्या संशयातून आपण पत्नीचा खून केल्याचे त्याने पोलिसांसमोर कबूल केले. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील कार्यवाही सुरू आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.